मित्रांनो नमस्कार. भारत सरकारने 25 जानेवारी 2025 रोजी पद्म पुरस्काराची घोषणा केली. त्यामध्ये महाराष्ट्रातील तीन मान्यवरांची नावे होती. त्यातीलच एक नाव आहे ते म्हणजे डॉक्टर विलास डांगरे यांचं. नागपूरचे रहिवासी असलेले डॉक्टर विलास डांगरे हे गेल्या 50 वर्षापासून अविरतपणे रुग्णांची सेवा करत आहेत. होमिओपॅथिक क्षेत्रात त्यांनी भरीव कामगिरी केली आहे. रुग्णांना अतिशय माफक दरात ते रुग्णसेवा देत होते. त्यांनी अटल बिहारी वाजपेयीपासून बाळासाहेब ठाकरे सारख्या दिग्गजांना आपली सेवा दिली आहे. निवडणूक प्रचार काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा गळा बसला होता, त्यावरही डॉक्टर डांगरे यांनी उपचार केले होते. नागपूरच्या जयप्रकाश नगरमध्ये डॉक्टर डांगरे राहतात. पुरस्कार मिळाल्याची माहिती मिळाल्यानंतर आपल्याला अतिशय आनंद झाला असे ते म्हणाले. या पुरस्कारामुळे अधिक काम करण्यास प्रोत्साहन मिळेल असे ते म्हणाले. इतरांचं अश्रू आपल्याला पुसता आले, तेच काम यापुढे सुरू ठेवणार असल्याचे ते म्हणाले. गेली 50 वर्षे आपण गोरगरिबांसाठी काम करत आहोत. हे काम आणखी जोमाने करू, त्यासाठी या पुरस्काराने आपल्याला शक्ती दिल्याचे ते म्हणाले. अटल बिहारी वाजपेयींना त्यांनी औषधे दिली आहेत. शिवाय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी 4 वर्षे औषध घेऊन मुंबईला जात होतो असेही त्यांनी यावेळी सांगितलं. या दिग्गजांशिवाय त्यांनी सर्वसामान्यांना आपली सेवा माफक दरात नाममात्र शुल्क घेऊन दिली होती. त्यांनी आतापर्यंत 1 लाखापेक्षा जास्त रुग्णांवर उपचार केले आहेत. त्यांनी नागपुरात होमिओपॅथी क्लिनिक स्थापन केली. त्यांनी त्वचा व मानसिक आजारावरील उपचार केले. नाडी परीक्षणाद्वारे अचूक निदान करणे हा त्यांचा हातखंडा होता. एकीकडे त्यांनी रुग्णसेवा देत असताना दुसरीकडे चांगले डॉक्टर तयार करण्यासाठी मोलाचे योगदान दिले. त्यांनी अनेक नवख्या डॉक्टरांना प्रशिक्षण दिले. 10 वर्षापूर्वी ते दृष्टीहीन झाले होते, पण त्यावर मात करत आजही ते रुग्णसेवा करतात. त्यांच्या या कार्याचा खऱ्या अर्थाने गौरव केला गेला आहे. मित्रांनो, आपल्याला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.